Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. आज शुभ अशा दिवशी हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर ती श्रीपाद प्रभूंची आज्ञा आहे. जर का तुम्ही हा संदेश ऐकला तर तुमचे पुढील शंभर वर्षे सुखाने जातील, कारण या संदेशामध्ये श्रीपाद प्रभूंचे आशीर्वाद आहे. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. आज आपण श्रीपाद प्रभूंच्या बाललीला ऐकणार आहोत. श्रीपादांच्या जन्मानंतर सतत नऊ दिवसापर्यंत ज्या जागेवर त्यांना निजवत असत त्या जागी एक तीन फण्याचा नाग आपला फणा उभारून बाळगावर छाया करीत असे. श्रीपाद मातेच्या गर्भातून साधारण बाळकाप्रमाणे जन्मास न येता ज्योती स्वरूपाने अवतरले होते. जन्म होता क्षणीच महाराणी सुमती मच्छिद्र झाल्या. प्रसूतीगृहातून मंगलवाद्यांचा ध्वनी येऊ लागला. थोड्या वेळात आकाशवाणी झाली व सर्वांना बाहेर जाण्याचा आदेश झाला. श्रीपादांच्या सानिध्यात चार वेद, अठरा पुराणे आणि महापुरुष ज्योतिरूपाने प्रकट झाले व पवित्र वेदमंत्राचा घोष बाहेर सर्वांना ऐकू येऊ लागला. थोड्या वेळाने सर्वत्र शांतता पसरली. या अद्भुत घटना बाप्पन्नाचार्युलूंना सुद्धा अगम्य व आश्चर्यकारक वाटल्या. श्रीपाद आता एक वर्षाचे झाले होते. ते आठ दहा महिन्याचे असताना त्यांचे आजोबा पंडित परिषदेस जात असत. आजोबा आपल्या नातवाला बरोबर घेऊन जात. नरसवाधींनी आपल्या घरी राजगिऱ्याचे पीक काढीत. राजगिऱ्याची भाकरी अत्यंत रुचकर असते. गावातील लोक नरसवाधींना ती भाजी देण्याची विनंती करीत, परंतु ते ती भाजी कोणालाच देत नसत. कोणाकडून काही विशेष काम करून घ्यायचे असल्यास त्याला ती भाजी देत असत व इच्छित काम करून घेत. श्रीपादांनी एकदा आपल्या आईस राजगिऱ्याची भाजी करण्यास सांगितले आणि ती भाजी सुद्धा नरसवादींच्या घरचीच त्यांना हवी होती. परंतु हे काम कठीण होते. श्रीपाद लहान असतानाच स्व इच्छेने चालत नरसवादींच्या घरी जात असत. त्यांच्या घरी शास्त्रविषयी चर्चा करीत, तसेच चित्रविचित्र लीला करीत. पीठिकापुरात एका महापंडिताचा मृत्यू झाला होता. त्या पंडिताचा प्रेत आत्मा श्रीपादांकडून विचित्र कार्य करून घेत आहे. या बालकास योग्य ते उपचार न करता बापन्नाचार्य व राजशर्मा हे दोघे या बालकास दत्त अवतारी समजत आहे, असे नरसवादींनी सर्वांना सांगत असत.
पीठिकापूर हे पदगया क्षेत्र असून पितृदेवतांचे प्रधान स्थान आहे. पीठिकापूर हे पदगया क्षेत्र असून पितृदेवांचे प्रधान स्थान आहे. विगत आत्म्याशी संपर्क साधून संभाषण करण्याचे सामर्थ्य असलेले तत्ववेत्ते येथे राहत असत. श्रीपादांच्या शरीरात कोणत्या तरी महापंडिताचा आत्मा वास करीत आहे आणि त्यांच्याकडून अगम्य अशा लीला करवून घेत आहे, अशी धारणा पीठिकापुरममध्ये दृढ होत होती. तिरुमलदास पुढे म्हणाले, मी मलयाद्रीपुरीहून पीठिकापुरम येथे आलो तेव्हा श्री बाप्पनाचार्युलू आणि राजशर्मा यांचा घरचा रजक होतो. नरसवादींच्या घरचा जो रजक होता तो वृद्ध अवस्थेने मरण पावला होता. त्या रजकाचा मुलगा वायसपूर अग्रहार येथे निघून गेला होता. यामुळे त्याच्या घरचे रजकाचे काम मला मिळाले होते. मी लहानपणापासून बाप्पन्नाचार्युलूच्या सहवासात असल्याने माझ्यातील सतप्रवृत्ती जागृत झाली होती व अध्यात्माची ज्योत प्रज्वलित झाली होती. ज्या दिवशी मी नरसवादींना पाहत असे त्या दिवशी मला पोटाचा विकार होऊन अन्नग्रहण न करण्या इतकी माझी दीन अवस्था होई. नरसवादींचे कपडे मी स्वतः न धुता ते माझा मोठा मुलगा रविदास धुतो ही वार्ता त्यांच्या कानी गेली. त्यांचे कपडे मी स्वतः धुवावे अशी त्यांनी आज्ञा केली. ती आज्ञा मानून मी नरसवादींचे कपडे स्वतः धुवू लागलो. मी कपडे धुत असताना श्रीपादांचे नाम स्मरण करीत असे. मी धुतलेले कपडे घेऊन रविदास नरसवादींकडे गेलो. मी धुतलेले कपडे जेव्हा सगळ्यांनी घातले तेव्हा कोणालाच काही झाले नाही. परंतु नरसवादींनी ज्यावेळी ते कपडे घातले तेव्हा त्यांना त्यांच्या अंगावर विंचू, गोम सरपटत असल्याचे वाटले. त्या कपड्यामध्ये त्यांचे शरीर अग्नीवर ठेवल्याप्रमाणे पोळू लागले. नरसवादींनी मला बोलावले व ते रागाने म्हणाले, कोणत्या तरी शूद्र विद्येचा मंत्राचा प्रयोग मी कपड्यांवर केला आहे. त्या अपराधाबद्दल त्यांनी माझी न्यायाधीशाकडे तक्रार केली. परंतु चतुर न्यायाधीशांनी मला निर्दोष जाहीर करून सोडून दिले. मी आनंदात घरी आलो. थोड्याच वेळात श्रीपाद प्रभू एका सोळा वर्षाच्या युवकाच्या रूपात आमच्या घरी आले. श्रीपाद प्रभू वाटेल त्या रूपात येऊन भक्तांना दर्शन देत असत. मी आश्चर्याने म्हणालो, महाराज, आपण उत्तम अशा ब्राह्मण कुलामधले जन्मलेले आहात, तेव्हा आमच्यासारख्या रजकाच्या वस्तीत येणे काही योग्य नाही. तेव्हा प्रभू म्हणाले, नरसवादिनीसारखे पापाचे गाठोडे डोक्यावर वाहणारे ब्राह्मण खरे तर रजकापेक्षा कमी दर्जाचे असतात, परंतु तुझ्यासारखे ब्राह्मणाची ओढ असलेले रजक त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ असतात.
श्रीपादांचे ते शब्द ऐकून मी त्यांच्या चरणावर नतमस्तक झालो आणि ढसाढसा रडलो. श्री प्रभूंनी माझ्याकडे अमृत दृष्टीने पाहिले व आपल्या दिव्य हातांचा स्पर्श करून मला उठवले. नंतर त्यांनी आपला उजवा हात माझ्या शिरावर ठेवला आणि त्या क्षणी मला पूर्वीचे जन्म आठवले. माझ्यातील योग शक्तींना चालना मिळाली. कुंडलिनी शक्तीसुद्धा जागृत झाल्याचा अनुभव येऊ लागला. श्रीपाद प्रभू हळूहळू पावले टाकीत अंतर्धान पावले. श्रीपाद प्रभूंनी आपल्या आईजवळ राजगिऱ्याची भाजी करून देण्याचा हट्ट केला. त्यांना नरसवादींच्या घरातील भाजी हवी होती, परंतु ती गोष्ट अशक्य वाटत होती. यावेळी बाप्पन्नाचार्युलू म्हणाले, श्रीपाद, उद्या सकाळी मी तुला नरसवादींच्या घरी घेऊन जातो. तू स्वतः त्यांना राजगिराची भाजी देण्याची विनंती कर. परंतु जर त्यांनी ती भाजी देण्यास नकार दिला तर त्या भाजीसाठी पुन्हा कधी हट्ट करू नकोस. दुसऱ्या दिवशी बाप्पन्नाचार्युलू बालक श्रीपादाला घेऊन नरसवादींकडे गेले. त्यांच्या घरी जाताच बाप्पन्नाचार्युलू श्रीपादाला म्हणाले, श्रीपादा, मोठ्यांना नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घ्यावे. नरसवादींनी बाहेर ओसरीवर बसले होते. त्यांची लांब शिखा पाठीवर रुळत होती. ती नरसवादींना अत्यंत प्रिय होती. श्रीपादांनी नरसवादींकडे बघितले व दोन हात जोडून त्यांना नमस्कार केला. श्रीपादांची तीक्ष्ण नजर नरसवादींच्या पाठीवर विसावलेल्या शिखरेवर पडली आणि काय आश्चर्य, ती आपोआप गळून खाली पडली. ती पाहून नरसवादी अगदी गोंधळून गेले. यावेळी श्रीपाद म्हणाले, आजोबा, नरसवादींनी आजोबांची अत्यंत प्रिय असलेली शिखा गळून पडली. आता त्यांच्याकडे राजगिराची भाजी मागणे योग्य होईल काय? चला आपण घरी जाऊ. श्रीपादांनी राजगिराची भाजी पुन्हा कधीच विचारली नाही. श्रीपादांच्या नमस्कारामुळे झालेले नुकसान नरसवादींच्या लक्षात आले. ते ध्यानात बसले असताना त्यांच्या शरीरातून त्यांच्यासारखेच दिसणारे एक तेजोवलय बाहेर पडले. नरसवादींनी त्या तेजोवलयास विचारले, तू कोण, कोठे चाललास? तर तेजपुंज नरसवादींसारखे दिसणाऱ्या आकृतीने उत्तर दिले, मी तुझ्यात राहणारे पुण्य शरीर आहे. तू आत्तापर्यंत कितीतरी वेद पठण केले आहेस, स्वयंभू दत्तात्रेयांची आराधना केलीस, परंतु साक्षात श्री दत्तात्रयांचे अवतार श्रीपाद श्री वल्लभांचा अपमान केलास.
तुला तुझ्या शिखेवर, राजगिऱ्याच्या भाजीवर असलेले प्रेम, आसक्तीच्या एक लक्षास प्रेम जरी श्रीपादांच्या विषयी असते तर तुझ्या जन्माचे सार्थक झाले असते. परंतु मोहपाशांशी स्वतःच बांधून घेऊन मोक्षाची एक दिव्य संधी घालवलीस. तू लवकरच दरिद्री होशील. त्या दरिद्र्याचे हरण करण्यासाठी श्रीपाद प्रभूंनी तुला शाकदान मागितले होते. त्यांना जर तू ते दान दिले असतेस तर तुला आता येणारे दारिद्र्य न येता उत्तम ऐश्वर प्राप्त झाले असते. तू स्वतः आपल्या हाताने ही संधी दडवलीस. श्रीपाद प्रभू करुणेचे सागर आहेत. हा अवतार संपल्यावर ते दुसरा नृसिंह सरस्वती नावाने अवतार ग्रहण करतील. त्यावेळी तू एक दारिद्र्य ब्राह्मणाच्या रूपात जन्म घेशील. त्या जन्मात सुद्धा तू घरी राजगिराची भाजी पिकवशील. त्यावेळी योग्य समय पाहून मी पुन्हा तुझ्या शरीरात प्रवेश करीन. त्यावेळी श्रीपाद प्रभू तुझ्या घरी भिक्षेसाठी येतील. तू प्रेमाने वाढलेली भिक्षा घेऊन तुला ते ऐश्वर प्रदान करतील. सध्या मात्र मी तुझे शरीर सोडून जात आहे. श्रीपाद प्रभूंनी केलेला नमस्कार तुला नव्हता, तर तुझ्यातील पुण्य स्वरूपात वास्तव्य करणारा मला होता. त्यांनी मला तुला सोडून देऊन त्यांच्या रूपात लीन होण्याची आज्ञा केली आहे. त्यानुसार मी श्रीपादांच्या रूपात लीन होण्यास जात आहे. आता तुझ्या शरीरात केवळ पापपुरुषच उरला आहे. असे बोलून तो पुण्य आत्मा श्रीपादांमध्ये विलीन झाला. कालांतराने नरस्वातींची प्रकृती क्षीण होत गेली. लोक त्यांच्या शब्दांचा निरादर करू लागले. त्यांच्या चेहऱ्यावर विळसणारे वित्ततेचे तेज लोप पावले. त्याचवेळी पिटिकापुरात विषूची म्हणजेच कॉलरची साथ पसरली. यात अनेक ग्रामस्थांनी या रोगास बळी पडले. दूषित पाण्यामुळे हा रोग बळावत असल्याचा निष्कर्ष गावातील वैद्यांनी काढला. भयभीत झालेल्या ग्रामवासियांनी या महामारीच्या रोगावर शास्त्रीय रीतीने निर्मूलन पद्धती काढावी अशी प्रार्थना श्री बाप्पन्नाचार्युला केली. श्री बाप्पनाचार्युलूंनी आपल्या अंतर्दृष्टीने जाणले की महामारी जलदोषामुळे झाली नसून वायुमंडळ कुलुषित झाल्याने झाली आहे. परंतु बाप्पनाचार्युलूचे हे मत गावातील वैद्यांना पटले नाही. ग्रामस्थांनी ग्रामदेवतेस पशुबळी देऊन तांत्रिकाकडून विधिवत प्रकारच्या पूजा महामारीच्या निर्मूलनासाठी केल्या. पशुचा बळी दिल्याने त्यांच्यातील प्राणशक्ती बळजबरीने बाहेर काढली जाते व तिला मंत्रोच्चाराने वश करून घेतात.
प्राणशक्तीस वृद्धिंगत करण्यासाठी योगाच्या प्रक्रिया किंवा सात्विक आराधनेचा अवलंब करणे अधिक योग्य आहे, असे श्री बाप्पन्नाचार्युलूचे मत होते. त्यांनी ग्रामवासियांना असे सुचवले. परंतु अंधश्रद्धेने त्यांनी पशुबळी देणे थांबवले नाही. गावातील काही मंडळींनी पशुबळीचा विषय श्रीपाद प्रभूंपुढे काढला. त्यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, ग्रामदेवतेस विनंती केली आहे की तिने पशुबळीचा स्वीकार करू नये. श्रीपादांच्या आज्ञेनुसार ग्रामदेवता समुद्रस्नान करण्यास गेली आहे. आता दूध उतू घालून देवतेस नैवेद्य अर्पण केल्यास या रोगराईपासून तुमची सुटका होईल. कलिकेचे रूप धारण केलेली ग्रामदेवता शांत होईल. ही वार्ता गावातील सर्व लोकांना कळवण्यासाठी एका चर्मकारास बोलावून चर्मवैद्यावर दवंडी पिटविण्यास सांगितले. दवंडी कोणी पिटवायची असे विचारल्यावर श्रीपाद प्रभू म्हणाले, विशूची रोगाने ग्रस्त वेक्कय्या याने दवंडी पिटावी असा माझा निरोप त्यास सांगा. ते सर्व ग्रामवासी वेक्कय्याजवळ गेले. तो मरणासन्न होता. त्याला हा निरोप देताच तो मूर्छित पडला. एका घटकेनंतर जेव्हा तो शुद्धीवर आला तेव्हा तो पूर्णपणे बरा झाला होता. ही बातमी हा हा म्हणता संपूर्ण पिटिकापुरममध्ये चर्चेचा विषय झाली. वक्कय्याने गावात फिरून चोहीकडे दवंडी पिटवली. बाप्पनाचार्यांनी आपल्या सेवकास पाण्याने भरलेले एक मोठे भांडे त्यांच्या समोर आणून ठेवण्यास सांगितले. वायुमंडळातील विषारी किटाणूचा नाश करण्यासाठी योग्य त्या मंत्राचे संधान केले आणि तत्काळ हवेतील विषारी किटाणू पाण्यात टपटप येऊन पडले. अशा प्रकारे वायुमंडळ शुद्ध झाले आणि महामारी रोगाचे निर्मूलन झाले. हा अध्याय शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो.